राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240. योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज गोदावरी धाम सरलाबेट यांचा 178वा अखंड हरिणाम सप्ताह संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेव गाव इथं सुरू आहे. या सप्ताहास प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गावाच्या पंक्ती असतात. या माध्यमातून प्रत्येक गावातून या सप्ताहास तेल, तूप, किराणा सामान, रोख रक्कम, भाकर, चपातीचा प्रसाद प्रत्येक भाविक भक्त मनोभावे देत असतो. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या सप्ताहाच्या परंपरा आजही सुरू आहे. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी राहता गावची पंगत असल्यानं राहता परिसरातील नागरिकांनी या सप्ताह प्रसंगी सढळ हातानं मदत केली आहे. राहता गावातून 3 गाड्या भाकर, रोख रक्कम 28,500 रुपये, तेलाचे 14 डबे ग्रामस्थांच्या मदतीनं जमा झाले. आज हे सर्व मटेरियल श्री शनिदेव गाव इथं सुरू असलेल्या सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या अखंड हरिनाम सप्ताह सुपूर्द करण्यात आले. यावेळी वीरभद्र देवस्थानचे अध्यक्ष जबाजी मेचे, उपाध्यक्ष विजय सदाफळ, माजी अध्यक्ष साहेबराव निधाने, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, राहुल दादा सदाफळ, सागर सदाफळ, निवृत्ती बनकर, चांगदेव गाडेकर, सचिन बोठे, सर्जेराव भगत, खजिनदार ज्ञानेश्वर गाडेकर, राजेंद्र गायकवाड, बापू देवकर, दत्तात्रय सदाफळ आदी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांचा 178वा अखंड हरिनाम सप्ताह शनी देवगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सप्ताह सुरू आहे. त्या सप्ताहासाठी आज राहता गावची पंगत होती. त्या पंक्तीसाठी राहता गावातून 3 गाड्या भाकरी तसेच रोख रक्कम 28,564 रुपये आणि तेलाचे 14 डबे या ठिकाणी जमा झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्या पंक्तीसाठी भरभरून भाविकांनी या ठिकाणी देणगी व भाकरी आणून दिल्या. सर्व भाविकांचे वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीनं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
सालाबादप्रमाणे गेली अनेक वर्षापासून या ठिकाणी सद्गुरू गंगागिरी महाराज सप्त्याची पंगत, कुठेही सप्ताह असला तरी राहता शहरातून गेले अनेक वर्षापासून या ठिकाणून पंगत जात असते आणि आज 4 तारखेला आपल्या गावची पंगत होती. या पंक्तीसाठी राहता शहरातून अनेक जणांनी भाकरी आणि तेल डबे अशा अनेक वस्तू या ठिकाणी आणून दिलेल्या आहे आणि त्या आज आपण या ठिकाणी 3 गाड्या भजनी मंडळ वगैरे सर्व राहता शहरातून आज या ठिकाणी पंगत गेलेली आहे. सर्व भाविक भक्तांच्या वीरभद्र देवालय ट्रस्टच्या वतीने आम्ही हार्दिक आभार मानतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.